श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अमावस्येला करण्याचा उपाय जाणून घेणार आहोत आणि हा जो उपाय आहे ना तो अगदी रात्री बारा वाजताच करायचा आहे. आता बघा बारा वाजता का बरं, तर आजची जी अमावस्या आहे ना ती सकाळी आठ वाजून तीन मिनिटांनी सुरू झालेली आहे. तर ती उद्या म्हणजे दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पहाटे चार वाजून एकोणतीस मिनिटांनी संपणार आहे. म्हणजे उद्या पहाटे ही अमावस्या संपत आहे, त्यामुळे आपल्याला हा उपाय रात्रीच करायचा आहे बारा वाजता. आता हा जो उपाय आहे तो कशासाठी करायचा हे जाणून घेऊ. तर आपल्या घरातील अलक्ष्मी बाहेर जाण्यासाठी. हे बघा, लक्ष्मी येण्याचे भरपूर उपाय करत असतो, भरपूर सेवा करत असतो, यासोबतच कष्टाला पर्याय नाही, नेहमीप्रमाणे तेच सांगते, सा म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. तुम्ही रोज बघणारे जे आहे त्यांना हे वाक्य नवीन नसेल, परंतु सांगावं का लागतं तर नवीन सबस्क्रायबर जोडले जातात आणि कोणाचाही काहीही गैरसमज होऊ नये म्हणून पुन्हा पुन्हा ते सांगावं लागतं. लक्ष्मी प्राप्तीसाठी कष्टाला प लक्ष्मी प्राप्ती हवी असेल तर कष्टाला पर्याय नाही, परंतु ह्या कष्टासोबत जर दैवी शक्तीची साथ हवी असेल तर ही सेवा आणि उपाय आपल्याला करणं गरजेचं असतं. आता हे क्लिअर झालं असेल तर आपण पुढची पुढच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या बोलायला सुरुवात करूया. तर हे बघा, आपण लक्ष्मी लक्ष्मीची कृपा होण्यासाठी भरपूर उपाय करतो, जसं की काही वाचन असतं, जसं सप्तशतीचं पाठ करतो किंवा कुंकुमार्चन करतो किंवा विविध प्रकारच्या vastu tips फॉलो करतो. पण काय करायचं हे आपण बघतो, परंतु काय करायचं नाही किंवा घरातील जी अलक्ष्मी आहे ती बाहेर काढण्यासाठी आपण काय उपाय करू शकतो हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत नाही. लक्ष्मी येण्यासाठीचे उपाय करतो, पण एक गोष्ट लक्षात घ्या, घरामध्ये जर ऑलरेडी अलक्ष्मी येऊन बसलेली असेल तर ती अलक्ष्मी बाहेर गेल्याशिवाय लक्ष्मी घरात प्रवेश करणार नाही हे आपल्याला ठाऊक आहे. तरीही कुठेतरी आपण ही गोष्ट विसरतो. तर ही अलक्ष्मी बाहेर काढण्यासाठीचा आजचा हा उपाय आहे. तुम्ही रात्री बारा वाजता आवर्जून करून बघा. शक्यतो हा उपाय जो आहे तो लक्ष्मीपूजनाच्या दिवशी केला जातो, आवर्जून केलाच जातो. आपण त्यासंबंधी व्हिडिओ देखील बनवलेला होता. पण अमावस्या तिथी म्हटलं तर ही लक्ष्मी मातेचीच तिथी आहे आणि अलक्ष्मीला बाहेर घालवण्यासाठी अमावस्ये अमावस्येसारखा दुसरा दिवस नाही. त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा तर करायचाच आहे, पण त्यासोबतच अलक्ष्मी जाण्यासाठी देखील आपल्याला छोटासा उपाय करायचा आहे. तर हा उपाय झाडूचा आहे, तुम्हाला कदाचित ठाऊक असेल, ज्यांना कुणाला ठाऊक नाही त्यांच्यासाठी हा उपाय सांगत आहे. तर बघा, झाडू घ्यायचा आहे. आता आपला जो घरातला झाडू असतो, तुम्ही झाडू वापरत असाल, शिरई वापरत असाल, जे काही वापरत असाल ते घ्यायचं आहे. कुठलीही गोष्ट चालेल. किंवा मग आपण महालक्ष्मी पूजनासाठी जी शिरई घेतलेली होती ती जर तुमच्याकडे तशीच ठेवलेली असेल तर ती शिरई काढून देखील तुम्ही हा उपाय करू शकतात. आता करायचं काय, तर रात्री बरोबर बारा वाजता आपल्याला तो झाडू घ्यायचा आणि आपल्या घराचं जे शेवटचं टोक आहे, आता समजा तुमच्या दोन खोल्या असतील तर दुसऱ्या खोलीचं जे शेवटचं टोक आहे, मुख्य दरवाजाचं नाही, मुख्य दरवाजावर आपल्याला यायचं आहे, त्यामुळे शेवटचं जे टोक आहे तिथून आता संपूर्ण घर फिरण्याची गरज नाही. आता समजा तुम तुमच्या सलग अशा तीन रूम आहे ना, तर मग तिसऱ्या खोलीतून सरळ एका लाईनमध्ये तुम्हाला यायचं आहे. तर अशा पद्धतीने आता तुमचे जसं घर असेल तसं, पण शेवटची जी भिंत येते ना तिथून सुरुवात करायची मुख्य दरवाजापर्यंत. तिथून आपला जो झाडू आहे किंवा जे काही तुम्ही घेणार आहात शिरई झाडू म्हणा ते घ्यायचं आहे आणि बरोबर बारा वाजता ती शिरई त्या भिंतीपासून अगदी भिंतीला टच करून तशी टेकत टेकत, आता समजा ही फर खालची फरशी आहे आणि हा झाडू आहे, अशा पद्धतीने टेकत टेकत आपल्याला आणायचं आहे. आता हे जराही वर उचलायचं नाही, असं म्हणजे झाडूचे किंवा शिरईचा खालचा जो भा भाग आहे ना तो जमिनीला स्पर्श झाला पाहिजे. अगदीच टेकवायची नाही आणि अगदी अलगद उचलूनही धरायची नाही. टेकेल अशा पद्धतीने आपल्याला ती शिरई उचलत उचलत आपल्या मुख्य दरवाजापर्यंत सरकवत सरकवत आणायची आहे. आता हे सरकवत असताना आपल्याला काय म्हणायचं, अलक्ष्मी निरासन, अलक्ष्मी निरास निरासन असं म्हणायचं आहे. जर हे बोलणं तुम्हाला अवघड वाटत असेल, शब्द समजत नसेल तर मग काय म्हणायचं, माझ्या घरातील अलक्ष्मी बाहेर जाऊ दे. आपली साधी सोपी भाषा वापरायची. बघा आपल्याला ज्या भाषेमध्ये बोलता येणार आहे चांगलं तशी भाषा तुम्ही वापरू शकता. तर बघा अशा पद्धतीने म्हणायचं आहे की माझ्या घरातील अलक्ष्मी, माझ्या घरातील दारिद्रता बाहेर जाऊ दे आणि माझ्या घरामध्ये कायमस्वरूपी लक्ष्मीचं वास्तव्य राहू दे. अशा पद्धतीने आपल्याला ही प्रार्थना करत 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 आपल्या मुख्य दरवाजावर जायचं आहे. आता ही कृती अगदी भरभर करायची का तर नाही, हळूहळू करायची, पण मग खूप हळू पण करायची नाही. हळूहळू आपला जसं स्पीड आहे तशा पद्धतीने करत आपल्या मुख्य दरवाजावर जायचं आहे. आता मुख्य दरवाजावर गेल्यानंतर काय करायचं, आता एक गोष्ट सांगायची राहिली, हा उपाय करण्याच्या अगोदर आपला मुख्य दरवाजा उघडा करून द्यायचा आहे. करत करत यायचं, मग मुख्य दरवाजावर जाऊन दरवाजा उघडायचा असं नाही करायचं. आपण करण्याच्या अगोदरच दरवाजा उघडा करून ठेवायचा. करत करत आल्यावर मुख्य दरवाजावर आल्यानंतर आपला जो उंबरठा आहे त्या उंबरठ्यावर ही शिराई असो किंवा झाडू असो तो तीनदा अशा पद्धतीने थोडंसं जोरात आपटायचा आहे. हे बघा झाडूने म्हणजे काही ठिकाणी झाडूने देखील नजर काढली जाते, त्यानंतर तो झाडू असा जोरात आपटला जातो जेणेकरून ती निगेटिव्हिटी निघून जावी असा त्याचा अर्थ होतो. असंच आपल्याला करायचं आहे. ही शिराई किंवा हा झाडू असा आणल्यानंतर मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे मुख्य दरवाजावरचा, त्या उंबरठ्यावर तीनदा आपल्याला आपटायचं आहे. आता ते आपटताना देखील आपल्याला हेच म्हणायचं आहे, अलक्ष्मी निरासन किंवा अलक्ष्मी बाहेर जा, अलक्ष्मी बाहेर जा असं म्हणायचं आहे. आणि अशा पद्धतीने हा छोटासा उपाय करायचा आहे. आता काय करायचं, हे करून झाल्यानंतर असं म्हणून झाल्यानंतर तो झाडू असेल किंवा ती शिराई असेल त्याचं छोटंसं फड, फड म्हणजे काय तर झाडूचा थोडासा तुकडा काढून घ्यायचा आहे आणि तो बाहेर टाकून द्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने तुम्हाला एक छोटंसं फड बाहेर फेकून द्यायचं आणि जो आपला झाडू आहे तो पुन्हा घरामध्ये घेऊन यायचा आहे. आता हे केल्यानंतर काय करायचं, सरळ बाथरूममध्ये जायचं. तुमचा जर झाडू वॉशेबल असेल तर तो झाडू धुवून काढायचा. गालाचे जे झाडू येतात ते वॉशेबल असतात किंवा दुसऱ्या बऱ्याच कंपन्यांचे आहे ते वॉशेबल येतात. जर तसं असेल तर मग तुम्ही तो झाडू धुवून टाकायचा आहे आणि स्वतःचे हातपाय देखील स्वच्छ धुवायचे आहे, चूळ भरायचे आहे आणि मग त्यानंतर आपण आपल्या किचनमध्ये हॉलमध्ये प्रवेश करू शकतो. पण बा बाहेरून घरात आल्यानंतर मात्र बाथरूममध्ये जायचं, झाडू धुण्यासारखं असेल तर झाडू धुवून टाकायचा, स्वतःचे हातपाय धुवायचे. झाडू धुण्यासारखा नसेल तर हरकत नाही, तसाच राहू द्या.
फक्त आपले मात्र हातपाय धुवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा छोटासा उपाय करायचा आहे. बघा, हा उपाय केल्याने आपल्या घरातील जी अलक्ष्मी आहे ती बाहेर जाणार आहे. आता हा उपाय लक्ष्मीपूजनाला केला जातो, तसंच अमावस्येला देखील हा उपाय केल्याने त्याचे खूप लाभ आपल्याला मिळत असतात. आता आपण लक्ष्मीपूजनाला करतो ना, ते वर्षाकाठी एकदा करतो, पण असं नाही ना, आता वर्ष वर्षभरामध्ये बारा महिने जातात आणि बारा महिन्यांमध्ये आपल्या घरामध्ये भरपूर नकारात्मकता येते. महिन्याला म्हटलं तरीही रोज काही ना काही निगेटिव्ह गोष्टी घडत असतात, पॉझिटिव्हही घडतात, पण आपलं लक्ष मात्र नकारात्मक गोष्टींकडे जास्त असतं. तर अशा प्रकारची जर ही नकारात्मकता रोजच्या रोज आपल्या घरात येते तर कमीत कमी महिन्यातून आपल्याला अमावस्येला हा एकदा उपाय करायला काहीही हरकत नाही. आता उपाय करायला तुम्हाला काहीच लागत नाही, म्हणजे वेळ देखील तुमचा जास्त खर्च होणार नाही किंवा मग बाहेरून तुम्हाला काही सामग्री आणायची असंही नाही, मग करायला काय हरकत आहे. फक्त मनोभावे करा, विश्वासाने करा. अगदी शंभर टक्के सांगते तुम्हाला याचा खूप छान असा रिझल्ट बघायला मिळेल आणि तुमच्या घरातील जी दरिद्रता आहे ती अशा पद्धतीने बाहेर जायला देखील मदत मिळेल. तर स्वामी भक्त हो, छोटासा उपाय होता, तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशीच नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.